आजी अजून काय जेवली नाही. जा जेव. जेवण करत.
करते.
जय श्रीराम मित्रांनो, welcome to my new vlog. तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी काय 2 दिवस व्लॉग टाकले नाही आपले, तर जरा प्रॉब्लेम होता, त्यामुळे काय टाकलं नाही. तर चला तर मग आपल्या ब्लॉगला चालू करूया. सगळ्यात अगोदर मी आत्ता जेवलो जेवलो वगैरे. आत्ता बघा, आज घरीच आहेत. दारू वगैरे जास्त देतात, त्यामुळे काय आहेत घरी ते. आणि त्यात आत्ता सगळी सगळी बाहेर गेले ते, वरडतात ना बाप्पा, त्यामुळे सगळे बाहेर गेले ते. तेव्हा इथं बाहेर आलो. काय ग, इथं काय बसले? काय अजय? हा.
झोपला.
झोपले.
दीदी कुठे?
हा.
हा?
काय माहित.
घरात नाही.
मग.
मला जेवायचं अजून, जेवली काय?
मग जीव की त्यांच्या नादी काय.
त्याला पाचलं होते बाबा.
झोपलेत ते.
झोपला होते ते.
मित्रांनो, पप्पा काय दारू पिलेत, त्यामुळे काय आजी अजून काय जेवली नाही. जा जेव. जेवण करत.
करते.
वरडतात पप्पा, त्यामुळे आजी येऊन इथं येऊन बसले बाबा गोट्यात. जा लवकर, चल जेवाय. मित्रांनो, आजी कधी जाते काय माहित आता जेवायचे. तिला भूक लागली तरी बी जायना झाली त्यांच्या वेळेला. जा लवकर. अरे.
हो.
कधी जाणार मग? तर मित्रांनो, त्यांचं जाऊन दे आता, आपण नाही त्यांच्याकडे लक्ष द्यायचं. तर आता मी करतो एडिटिंग, जरा जरा काम करतो. मित्रांनो, एडिटिंगची जरा प्रॅक्टिस केली, तर आता आलो आहे.
हे असं येडं सारखं काय त्याला करायचंय?
तर म्हटलं जरा फिरून यावं, जरा कंटाळा आलाय रे.
हो, एका जागेवर बसून कटाळा आला.
काय म्हणताय तुम्ही? कधी आला तुम्ही?
काय म्हणतो?
कधी आला तुम्ही?
होय होय ते.
त्याचा आवाज येतो ना.
होय.
हो, आपण बोलायला ते.
काय म्हणताय मग?
बस म्हणलं, बरोबर है ना, येतोय का आवाज?
हा.
नाही ना.
गुरु बघ दादा.
काय?
गुरु आणि पाणी.
तर मित्रांनो, आजी म्हणते गुरु जा बघ.
हे.
तसं जातो मी आता.
पाणी बघते दांदेत गळ बघून तर कुणी जाऊन दिना पाणी तिथं वाळून जायला, अजून पोचायला बी नाही तेव्हा.
जा.
अगोदरचे किस्से सांगे तुमचे.
हा?
पहिलं कसं काय व्हायचं?
काय म्हणतो?
पहिलं म्हणजे?
म्हणजे तुमचं कसं काय राहणीमान कसं होतं पहिलं?
कसं होतं? आई असंच होतं. राहणीमान नखरावाला.
लय हसते ती.
आमचं हा राहणीमान आता तुला सांगितलं तर तुला खोटं वाटेल.
काय?
आम्ही काष्टेच लुगडी नेसायचो, इथवर लुगडी गुडघ्यापर्यंत.
गुडघ्यापर्यंत कवायचं.
होय.
आता असली होती होय आम्हाला गोल साडी? होय. आता काय तुझं राहणीमान तुला सांगायचं? तेव्हा हातात बांगड्या मिळायच्या नाही, केसाला तेल मिळायचं नाही, कपड्याला साबण मिळायचा नाही.
का?
धाकल्या विहिरीत जाऊन त्या
ते मांडीत बोडवायचं मातीत पांढरे.
हो.
आणि धुवायचे कपडे.
लय कष्ट गेलं.
एक वडी पुराणा.
हो.
लय कष्ट गेलं तुम्ही.
हो, मग आता काय करायचं कष्ट? ते कष्टाचंच की काय फळ घेतात.
कष्टाचंच फळ आले ते. मला तर भात सुद्धा कोळपू लागायचे का नाही? आपा म्हणायचं का बाबा बिलारे तुझ्या बायकोला पण घेऊन जातोय. लवकर त्यांना म्हातारं बिन दिवसावनं करतोस. कधी आणि दोन दोन कोळापण्या द्यायच्या. त्या गणपतहरीचं भात वाट्यानं, आमचं घरचं काकटापर्यंत. दोन दोन कोळापण्या द्यायच्या, बेणायचं. पुन्हा इतकं भात आलं चिमनचाळीचं तरी त्यात शिरून ती पाकाड निवडून काढायचं, लोमटं खोडून काढायला लावायचं. असल्या उन्हाचं पण जा, पाकाड काढ खोडून, असं करायचं.
कोण?
बाबा. मस्त बाबा कष्ट केलं ना, आता आले निस्तारायला मला. माझ्या बरोबरच्या बायका टाणान ते.
आपलं शरीरच काम देणार, काय करत.
वडावनं पडले होते अहो मी लग्नाच्या आधी. ह्या सुशीची बन इकडे दिलेली.
कधी? कधी, कधी,
आणि आमची चुलत बन. तिघी जणी गेलो आणि मी आडाव पाण्याला गेले. आणि मला म्हणले, "चल जाऊ." ते आमची चुलत बन म्हणली, "आपण जाऊ जळणाला तडकाला." आमच्याकडे डोंगर लांब, वडाचं जळण आणायचं आणि ते आपलं वाळलं की त्याच्यावर स्वयंपाक. आणि गेलो. आणि कशाचं बाया, मी उभी राहिलेले बी फांताड मोडलं आणि वर एका हातानं धरलेलं बी मोडलं आणि पडले खाली बिनसुदी ना आमुष्या होती म्हणून काय माहिती. आणि हे आले की पळून.
कोण?
ती सुशीची बन आणि ती आमची चुलत बन.
होय.
पळून आले ते, आम्ही खाली पडले की आता त्यांना वाटलं मेली.
मग आई.
हो, मेली वाटतं. मग मला जेव्हा सुद्धा आली ना, तेव्हा मी इकडं तिकडं बघते, इथं कुठं कोण आहे. आणि त्या कुऱ्हाड घेऊन आल्या तेवढी. आणि मला तिथं टाकली. आणि आल्या निघून. आणि मला सुद्धा आल्या, मग मी कशी तरी उठली, सावपी झाली तवा. आणि मग हळू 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 आले वाडी माग आणि लक्ष्मण गाडव्याची बाय बनवते त्या परड्यात. अशी आमच्याकडं परडी लांब लांब ना. आता साळपशी घर तर इथं परडी.
परडी लांब असायची.
हो. तर ती परड्यात आली होती गुरांना वैरण घालायला.
तर मित्रांनो, इथं आमची आजी सांगत आहे की मी कशी वडावनं पडलेली.
तर ती
तर बघा, ते ह्यांना सांगत आहे, दोघी जण आहेत त्या.
एवढ्या तरशे तेलाच्या बाटल्या चार पाटाणीला माझ्या जवळ, पण आता ही गॅप पडली.
आमची आजी आहे ना, वडाच्या झाडावनं पडलेली. कधी ग? किती वर्ष झाली त्याला?
लग्नाच्या आधी.
लग्नाच्या आधी.
दिदीवाणी असेल.
तुम्ही नाही ना कधी पडला?
आम्ही पडलो किती आणि झडलो किती, आता काय सांगू तुला, कधी येणार तर राहते. मग तेच की करडू घेऊन.
ना मित्रांनो, म्हटलं आता आजी बोलली की जातो जरा गुरं बघून ये. यांची चर्चा ऐकल्या तर एक नंबर होते चर्चा ऐकल्या.
गुरु बघ जा बाबाचा.
तर आता मी चाललोय गुरं बघण्यासाठी, जातो. अरे तिथून आम्ही गेली पेरूची पार्टी. सगळ्यांनी खाल्लं पेरू मस्तपैकी, मीठ वगैरे लावून खाल्लं.
आपण किती बी काय येत
तिथून म्हणलं चला आता जाऊया.
आणि आपली काय होईल.
खात खात मी आलो आता इकडे पाणी बघण्यासाठी. आजी बोलली की पाणी बघून ये. मित्रांनो, हे आपलं वावर आहे, हे बघा. हे काही पाणी सोडलं नाही अजून. तर मी आलोय वावरात आत्ता. वावरात पाणी बघितलं, त्यात काय पाणीच नव्हतं, सोडलंय. पाणी बघायला आलो म्हणलं तर आता सगळीकडे तर जावंच लागणार. तर मग आता सगळीकडे आलोय मित्रांनो. तर उद्या इथं सांगू, एवढा इतकं मोठा घर पडलं ना, एवढा खतरनाक. तर मला मधून काय अवतार झाला माझा बघा, पूर्ण व्हाईट शर्टाची black and white shirt झालाय माझा. लई चिखलानं भरलो बघा. अरे राव, मित्रांनो, पाणी वगैरे बघून आलो, तर मी आत्ता जेवतोय. हातपाय वगैरे धुतलं, कपडे वगैरे बदलले. लय खराब झालं माझं शर्ट वगैरे, कपडे वगैरे चेंज केले.
लोगों को उठाकर ले गया।
आत्ता मी जेवतोय.
बहुत राह देखी।
बघू शकता.
मगर तेरा कोई
घेवड्याची आमटी खाते मित्रांनो, घेवड्याची आमटी खायला या तुम्ही बी. कोणाकोणाला आवडते सांगा बघू. आवडते ना घेवड्याची आमटी? जेवण वगैरे करून झालं माझं, तर मी आत्ता बसलो इथं. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. जय श्रीराम.